मिरज येथे कर्मवीर भाऊराव पाटील चौक ते मिरज सिव्हिल हॉस्पिटल माननीय आयुक्त यांनी अतिक्रमण काढण्याची कारवाई केली आहे. सर्व अधिकारी कर्मचारी यावेळी उपस्थित होते. अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ, उपायुक्त स्मृती पाटील, विजया यादव, अतिक्रमण टीमचे यांनी कारवाई पूर्ण क्षमतेने केली आहे. मिरज येथील कर्मवीर भाऊराव पाटील चौक ते मिरज सिव्हिल हॉस्पिटल अतिक्रमण काढण्याची कारवाई. विनापरवाना व्यवसाय करणाऱ्यांवर होणार कारवाई. नागरिकांसाठी रस्ता, फुटपाथ रिकामी करण्यासाठी अतिक्रमण कारवाई सातत्य ठेवणार, माननीय आयुक्त सत्यम गांधी. 5 गाड्या जागेवर तोडल्या, 18 शेड तोडून काढले, 15 गाड्या हलवण्यात आल्या, संपूर्ण अतिक्रमण मुक्त करण्यात आले. माननीय सत्यम गांधी आयुक्त यांनी आज मिरजमधील अतिक्रमणबाबत आढावा घेऊन कारवाई सुरू केली. स्वतः आणि टीम सर्व रस्त्यावर उतरून कारवाई जोमाने करण्यात आली आहे. अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ, उपायुक्त स्मृती पाटील, विजया यादव, सहाय्यक आयुक्त अनिस मुल्ला, अतिक्रमण टीम यांनी काही वेळातच कार्यवाही पूर्ण करून अतिक्रमण मुक्त रस्ता केला. मिरज येथील कर्मवीर भाऊराव पाटील चौक ते मिरज सिव्हिल रोडच्या बाजूस आणि रस्त्यावर अतिक्रमण झाल्याने नागरिकांनी वारंवार तक्रारी केल्या होत्या. रस्ता रहदारीसाठी दृष्टीने अतिशय अपुरा झाला होता. वारंवार सूचना देऊनही अतिक्रमण काढण्यात येत नव्हते. माननीय सत्यम गांधी आयुक्त यांनी ही बाब गंभीरपणे घेऊन आज अतिक्रमण कारवाई करण्याचे आदेश देऊन स्वतः जागेवर कारवाई करत होते. आजची कारवाई नागरिकांच्या स्वागतासाठी केली आहे. तिन्ही शहरातील अतिक्रमण आणि हातगाडे याबाबत सलग कारवाई करण्यात येणार आहे. सहाय्यक आयुक्त यांनी आज बाबत नियोजन करून कारवाई वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या देखरेखीखाली होणार आहे. नियंत्रण अधिकारी म्हणून उपायुक्त यावर लक्ष ठेवून असणार आहेत. माननीय अतिरिक्त आयुक्त, माननीय आयुक्त देखील ही कार्यवाही असणार आहेत. त्यामुळे अतिक्रमण काढण्याची कारवाई पुढे तीव्र होणार असून प्रभाग समिती निहाय नियोजन करण्यात येणार आहे. अतिक्रमण टीम यासाठी तयार करण्यात आली आहे. मी Samyak Maharashtra Newsसाठी प्रमोद चिनके. अशाच नवीन नवीन बातम्यांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.
इधर आओ, इधर आओ, इधर आओ. मैं चाहूंगा तो इसको तुम उठवा के मार सकता हूँ. कल से यहाँ पे दिखा मुझे, कल से यहाँ पे दिखा तो मैं खत्म कर दूंगा.
अहो, आम्ही नगरपालिकेला आम्ही टॅक्स देतोय, आम्ही पावती घेतोय, रोज पावती घेतोय.